आज आम्ही आहे ना घरातल्या बारीक सारीक गोष्टी लागतात डेली यूजसाठी म्हणून त्या आम्ही आहे ना आणायला गेलो होतो. तर हर्षूला आहे ना बाहेर जायचं म्हणलं की खूप खुश असतो आणि त्याची आहे ना खूप घाई असते की लवकर चला म्हणून. तर मग पटकन आम्ही निघालो, शेअरिंगचा रिक्षा केला आणि पोचलो आम्ही कुर्ल्याला ईस्ट पॉईंटमध्ये. मी आहे ना ही रील्स खूप बघितली होती की इथे आहे ना वस्तू खूप स्वस्त भेटतात म्हणून, त्यासाठी ना आम्ही पण आलो होतो रील्स बघूनच इकडे ह्या वस्तू घेण्यासाठी. तर आहे ना हर्षूची आहे ना खूप घाई होती, त्याला तर सर्वात अगोदर तिथे आहे ना छोटा खेळण्यातला फोन दिसला होता, तर तो फोन घे म्हणून त्याच्या मम्मीच्या मागेच लागला होता. म्हणून आहे ना आम्ही त्याला अगोदर फोन घेऊन दिला, म्हणजे तो शांत बसेल म्हणून. मग मी आहे ना शॉपमध्ये काय काय वस्तू आहेत त्या लागले चेक करायला. तर मला तर खूप जास्त प्रमाणात आहे ना शाळेमधल्या मुलांना यूज होणाऱ्या गोष्टी असतात ना त्याच दिसल्या होत्या आणि किचनमधल्या आपल्या लागणाऱ्या सामान आहे ते खूप होतं त्या प्रमाणामध्ये जास्त. आणि नंतर मेकअपचं पण होतं, थोडंफार होतं, जास्त काही नव्हतं. आम्ही मेकअपचं सामान तर काय घेतलं नाही, पण घरात लागणाऱ्या ज्या वस्तू असतात यूजफुल होतात त्याच आम्ही वस्तू घेतल्या होत्या. हर्षूला ना ही छोटी प्लेट दिसली होती, इडली आणि डोसा खाण्यासाठी त्यांनी घेतली होती त्याला एक छोटी प्लेट. इकडे ना एक ब्रश होता, त्या ब्रशने ना मला आहे ना मारतोय तो बघा कसा. तर त्याच्या मम्मीने ना त्याच्याकडून तो ब्रश घेतला आणि ठेवून दिला. ह्या मस्तीमध्ये जर ब्रश तुटला तर त्याचे पैसे आम्हालाच भरावे लागले असते, त्यामुळे ना त्याच्याकडून घेऊन ना तो ठेवून दिला. आणि तो एका जागेवर आहे ना शांतच नव्हता बसत, काही ना काहीतरी वस्तू उचलतच होता आणि आम्हाला काय आहे ना त्याच्यामुळे ना काही वस्तू आम्हाला घेताच नाही आल्या ज्या आम्हाला घ्यायच्या होत्या त्या. तर खूप काही होतं इथे. इथे कॉफी पिण्याचे मग होते, बॉटल्स होत्या, टिफिन होते. जास्त करून आहे ना प्लास्टिकच्याच वस्तू खूप होत्या, कारण की खूप स्वस्त होतं ना, 30 रुपयेपासून स्टार्टिंग असल्यामुळे ना प्लास्टिकच्या वस्तू खूप प्रमाणात होत्या. स्टीलचे सुद्धा होत्या वस्तू आणि काचेच्या पण होत्या, पण ते जास्ती नव्हत्या, थोड्या मोजक्याच होत्या. तर आम्ही ना एक स्टीलची बॉटल घेतली होती. त्यानंतर ना मला ना पुढे ना असे छोटे छोटे पाऊच वगैरे दिसले होते, लहान मुलींना खेळण्यासाठी भांडे वगैरे होते, खूप छान होत्या गोष्टी. आम्ही चेक करत होतो की आम्हाला आणखीन काय काय स्वस्त भेटेल म्हणजे घेऊन जायला एकत्रच सर्व. आणि हर्षूची तर आहे ना घाईच होती, हे उचल ते उचल, त्याचा कंटिन्यू चालूच होतं. त्याच्याकडे एवढे खेळणे असतानासुद्धा तो आहे ना खेळणी प्रत्येक खेळणी दिसेल ती घेत होता, पण आम्ही त्याला आहे ना समजवत होतो. तर आम्ही आहे ना पटकन आहे ना आवरून निघालो बाहेर. बाहेर आल्याच्यानंतर आहे ना आम्हाला आहे ना अश्विनी त्याच्या मम्मीला थोडं सामान द्यायचं होतं, तर ते देऊन आहे ना आम्ही बसमध्ये बसलो आणि मग घरी यायला निघालो होतो. तर हर्षू आहे ना खूप दमला होता खरेदी करून, तर तो झोपला होता. तर आम्ही आहे ना भूक लागली होती म्हणून आम्ही गेलो पाणीपुरी खायला. पाणीपुरी वगैरे खाऊन आहे ना झाल्याच्या नंतरनी निघालो घरी. तर आहे ना मी खूप दमले होते, तर माझी मदत करायला पाकोळी आली होती.